आता आपण आहोत मान्यवरांच्या प्रतिक्रिया या सदरामध्ये. आपल्यासोबत आहेत शिक्षण विस्तार अधिकारी सन्माननीय सूर्यकांत बाचे सर, इस्लापूर बीटमधून, तालुका किनवट, जिल्हा नांदेड. यांना आपण विचारूया की सदर आयोजन कसं वाटलं, यातून काय आपल्याला पाहायला मिळालं, अजून काय अपेक्षित असेल, वारी संदर्भात आपली प्रतिक्रिया आणि अपेक्षित असलेल्या बाबी कृपया सांगाव्या.
धन्यवाद. या वारीचं नियोजन अत्यंत चांगल्या प्रकारे झालेलं आहे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या वारीमध्ये सहभागाच्या दृष्टिकोनातून शिक्षकांना सहभाग देण्यासाठी सहभागाच्या बाबतीत थोडीशी गडबड झालेली आहे. म्हणजे 50% शिक्षकांना पहिल्या दिवशी, 50% शिक्षकांना दुसऱ्या दिवशी असं जर नियोजन ठेवलं असतं तर 100% शिक्षकांना याचा लाभ मिळाला असता. या वारीमध्ये फक्त 50 स्टॉल आहेत आणि ते राज्य पातळीवर निवडण्यात आलेले आहेत. अजूनही यापेक्षाही बरेचसे काही चांगले शिक्षक आहेत, हरवणारे शिक्षक आहेत, हरवणारी शाळा आहे, त्या शाळांना यामध्ये न्याय मिळायला हवा होता असं मला वाटतं. म्हणजे 50% निवडीद्वारे आणि काही आणि त्यातल्या त्यात या जिल्ह्यामधल्या काही शिक्षकांना किंवा काही ठराविक शाळा यांचेही स्टॉल राखीव जागा काही ठेवाव्यात जिल्ह्यासाठी. आणि याच्यामध्ये एक असं दिसतंय की मुंबईचे स्टॉल जास्त आहेत, उर्दू शाळांचे 10 ते 12 स्टॉल आहेत आणि हे स्टॉल जिल्हा परिषद शाळेचे स्टॉल फार कमी दिसतात आणि जिल्ह्यांचं प्रतिनिधित्व फार काही जिल्ह्यांचं प्रतिनिधित्व जवळपास नसल्यास जमा आहे आणि हे आहे. तर जाणीवपूर्वक जिल्ह्यासाठी प्रत्येक जिल्ह्यातून कमीत कमी एक तरी स्टॉल यावा, त्या जिल्ह्याचा अर्क आणि सर्वोत्तम शाळा शिक्षक म्हणून, आणि त्यानंतर ह्या जिल्ह्यासाठी काही ठराविक जागा द्यायला हव्यात. त्यानंतर इथं सभागृहामध्येच हे स्टॉल असल्यामुळं आवाजाचा गोंगाट होत आहे आणि माईक सिस्टीमचा आवाज येत असल्यामुळं त्या स्टॉलची माहिती आपल्याला ऐकायला फार कमी मिळते. आणि याच्यात जे विशेष लोक आहेत त्यांचं विशेष चर्चासत्रसुद्धा एखाद्या खोलीमध्ये ठेवायला हरकत नाही. ज्याला त्यांचे अनुभव कथन ज्यांना ऐकायचं आहे, अनुभव सेशनचे सुद्धा जसं साहित्य संमेलनामध्ये ठराविक चालतात, या या वर्गात याचं अनुभव कथन, त्या वर्गात त्याचं अनुभव कथन, त्या हॉलमध्ये तर अनुभव कथनसुद्धा ते व्हायला हरकत नाही. तसंच या वारीमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण मला असं वाटलं की एक स्टॉल आहे कळमनुरीच्या उर्दू शाळेचा, ज्यांनी स्वतःचे ॲप मराठीसाठी सुद्धा बनवले, उर्दूसाठी बनवले आणि इंग्रजीसाठी सुद्धा त्यांनी त्यांचे ॲप बनवलेत आणि ते ऑफलाईन ॲप आहेत. डिजिटलच्या दृष्टिकोनातून तो एक फार सर्वोत्तम स्टॉल मला वाटतो. त्यानंतर जसं पष्टेपाड्याच्या संदीप गुंड त्यांनी असे काही ठराविक गाजलेले शिक्षक आहेत आणि गाजलेले शाळा आहेत, त्यांना जाणीवपूर्वक प्रत्येक स्टॉलमधून हिंडवलं पाहिजे. जरी त्यांनी ऑनलाईन ॲप्लिकेशन केलं असेल किंवा नसेल, त्यांच्यासाठी काही ठराविक महाराष्ट्रामध्ये राखीव गोष्टी पाहिजेतच. आणि या वारीचं वैशिष्ट्य म्हणजे ऑनलाईन पद्धतीनं ही वारी पूर्ण महाराष्ट्रभर नव्हे भारतात यूट्यूबवरून पोहोचलेली आहे. हे सर्वोत्कृष्ट वैशिष्ट्य या वारीचं पाहता येईल आपल्याला. आणि माननीय शिक्षणमंत्री महोदयांना स्काईपवरून इथं लाईव्ह प्रश्नोत्तरे झाले आणि प्रश्नोत्तराचा कार्यक्रम मला पाहता जरी नाही आला तरी मी ते यूट्यूबवरून पाहिला आणि इतकं सर्वोत्तम दर्जाची देवाणघेवाण झाली विचारांची. आणि शिक्षणमंत्र्यांनी बऱ्याचशा गोष्टी त्यांचे धोरणं समजावून सांगितले. शिक्षक आणि शिक्षणमंत्री यांच्यातली देवाणघेवाण आणि महाराष्ट्र सरकारचं काय उद्दिष्ट आहे ते या स्काईपच्याद्वारे आणि ऑनलाईन यूट्यूबच्या माध्यमातून सर्वांना कळालं. त्यामुळे खूप खूप आनंद वाटला आणि वारी ही आधीच्या कोणत्याही वारीपेक्षा जास्त यशस्वी झाली असं मला वाटतं. धन्यवाद.
धन्यवाद सन्माननीय बाचे सर, आपण दिले.
सर्व सजेशन्स आणि प्रतिक्रिया आम्ही स्वीकारतो आणि सजेशन्स आम्ही पुढे फॉरवर्ड करतो. धन्यवाद.